रेल्वे अपघात. एक्सप्रेसमध्ये आगीच्या भीतीनं प्रवाशांनी मारल्या उड्या, समोरून येणाऱ्या ट्रेननी उडवले. जळगावमधील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ मोठी दुर्घटना घडली. पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यातून धूर निघाल्यानंतर आगीच्या भीतीनं अनेक प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या दिशेकडून येणाऱ्या एक्सप्रेसनं त्या प्रवाशांना उडवलं. यात अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्राथमिक माहितीनुसार या अपघातामध्ये 5 ते 6 प्रवाशांचा मृत्यू झाला. मृत्यूचा आकडा 8 पर्यंत पोहोचल्याचे सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगावच्या परधाडे गावाजवळ हा अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेस ही लखनौकडून मुंबईकडे येत होती. एक्सप्रेस ब्रेक दाबल्याने ठिणग्या उडल्या. आग लागल्याच्या भीतीनं पुष्पक एक्सप्रेसमधून 30 ते 40 प्रवाशांनी रेल्वे ट्रॅकवर उड्या मारल्या. त्याचवेळी बाजूच्या रुळावरून येणाऱ्या बेंगळुरू एक्सप्रेसनी काही प्रवाशांना उडवलं. यात अनेकांचा बळी गेल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. 6 ते 7 जणांना रुग्णालयात दाखल केल्याचीही माहिती मिळत आहे.